बिंब जनमानसांचे.
बांबू गल्ली हादरली, जुन्या इमारतीला पहाटेची भीषण आग, नागरिकांना धडकी, प्रशासनावर नाराजी. अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती परिसरात असलेल्या बांबू गल्लीमध्ये दोन डिसेंबरला सकाळी सातच्या सुमारास अचानक भीषण आग भडकली. चंगेडिया यांच्या जुन्या इमारतीला लागलेली ही आग इतकी मोठी होती की काही क्षणातच संपूर्ण परिसर धुराने काळवंडला. नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला तर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाची यंत्रणा तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. आग कशामुळे लागली, आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
गाड्या पाठवायची गरज नाही पडणार तिकडे. तीन गाड्या झाल्या. गाड्या पाठवायची गरज नाही पडणार तिकडे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.